पुढं असं प्लॅनिंग आहे की आता जो एक टन माल काढतोय तो आपला पाच टन कसा जाईल इथून पुढे, याचा प्रयत्न जास्तीत जास्त चालू आहे.
बिझनेस निवडा तुम्ही, पण निवडताना त्याचा पूर्ण विचार करा की ह्यातून आपल्याला पुढं फायदा आहे नाही आहे, तोटा आहे काय, सगळा विचार करून तो बिझनेस निवडा की त्यातूनही आपल्या जर खेडेगावात निवडला महिलांनी की आपण आपला व्यवसाय करतोय आपल्या घरच्यांचा आणि आपण चार महिला अजून कशा ऍड करू शकतो, हा असा व्यवसाय निवडा, हे मी सगळ्यांना सांगू इच्छिते सर.
अ, नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मावळ तालुक्यातील ओझर्डे या छोट्याशा गावात आलेलो आहोत आणि ताईंनी येथे अगरबत्ती बनवण्याचा व्यवसाय खूप सुंदर असा चालू केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एक आग्रहाची विनंती आहे, हा व्यवसाय ताईंनी गावामध्ये सुरू केलेला आहे आणि हा व्यवसाय याची जी सक्सेस स्टोरी आहे ती खूप युनिक अशी होणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी अश्विनी सोमनाथ भेगडे, मी ओझर्डे गावात राहते. आमच्या उद बचत गटाचं नाव आहे शिवकन्या महिला अगरबत्ती आणि ओझर्डे गावात आम्ही हा व्यवसाय चालू केला. आमच्या व्यवसायाला पाच वर्ष पूर्ण झालेली.
अ, ताई, ज्यावेळेस हा व्यवसाय तुम्ही चालू केला तर त्यावेळेस घरच्यांच्या आणि नातेवाईकांच्या काय प्रतिक्रिया होत्या?
घरच्यांच्या काही प्रती आम्हाला सपोर्ट घरच्यांचा तेव्हा पण होता, आताही आहे आणि इथून पुढेही राहणार आहे सर. घरच्यांनी आम्हाला विरोध नाही केला, ते उलट म्हणले बाहेर जाण्यापेक्षा तुम्ही स्वतःचा उद्योग बिझनेस करा की तुमच्याकडे जेणेकरून तुम्ही स्वतः उभे राहून चार महिला तुम्ही पण अजून घ्या, त्यांना उभे करा, त्यांना थोडाफार आधार होईल आपला.
हां
त्यामार्फत आमच्या घरच्यांच्या भरपूर सपोर्ट आहे आम्हाला.
ताई, ज्या वेळेस हा व्यवसाय चालू केला तर त्यावेळेस भांडवल कसं जमा केलं होतं?
सर भांडवलासाठी आता हा बचत गट आहे, बचत गट दहा जणींचा असतो. दहा जणींना पण मी विचारलं, पूर्ण गाव फिरले मी, तेव्हा पैशाचा विषय आला, सगळेजण नाही म्हटले.
हां.
त्याच्यानंतर मग आमच्या चौघींचं ठरलं की आपण काढायचे पैसे, मग आमचे पन्नास टक्के आणि संस्थेचे पन्नास टक्के अशी मिळून आम्ही मशीन दिले. त्यांनी भरपूर सहार सहकार्य केलं आम्हाला.
कोणती संस्था होती मॅडम?
हँड इन हँड संस्था सर, त्या संस्थेने आम्हाला भरपूर मदत केली की जेणेकरून द्यायच्या पद्धतीने त्यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केले, अजूनही करतात ते सर.
येस. अच्छा, खूप छान मॅडम.
गाव नसेल तरी आम्हालाही भरपूर सपोर्ट करतात ते. एक कॉल केला तरी आमच्या कॉलसाठी ते एकटे येतात सर.
हो का? आणि प्रोडक्टची क्वालिटी आहे तशीच राहावा ह्याच्यासाठी कोणती काळजी घेता? त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही व्हायला पाहिजेत?
नाही, चेंजेस नाही, आहे त्या प्रमाणातच घेतो. जर थोडंसं प्रमाण इकडे तिकडे झालं तर पूर्ण माल वाया जातो, ते तर काळजी घेतो सर की त्यातूनही आता मार्केटमध्ये समजा कलरफुल आहे, त्यातून आपण कशी बनवू शकतो कलरफुल.
अच्छा. हां.
मार्केटमध्ये आता ब्लॅकपेक्षा जास्त कलरफुलला मागणी भरपूर आहे की लोबान, जेणेकरून आता ही आम्ही व्हाईट बत्ती बनवली की त्यात कापूर मिक्स आहे, त्या माग ह्याला मा ह्याच्यापेक्षा ह्याला मागणी जास्ती आहे.
येस येस. हो हो.
की असं वेगळं काहीतरी.
ह्याची कॉस्टिंग पण जास्त असेल.
ह्याची कॉस्टिंग पण जास्ती आहे का तर ह्यात कापूर मिक्स आहे सर.
ओके ओके
धूप सारखी ही अगरबत्ती जळते.
हां हां.
आणि ह्यातूनही अजून नवीन प्रकार म्हणजे आम्ही ही गाईच्या शेणापासून बनवलेली अगरबत्ती.
ताई, तुमची अगरबत्ती इतरांपेक्षा कशी वेगळी आहे?
सर अगरबत्ती वेगळी म्हणजे आता ही जी केमिकल आहे पहिल्यापासून आपली चाललेली, की त्यातूनही अजून काय आपल्याला वेगळं बनवता येईल का, की दुसऱ्यांच्या आपण बघतोय घेतोय मग आपण काय बनवू शकत नाही, ह्या हिशो म्हणजे ह्या हिशोबाने आम्ही ही अगरबत्ती अशी केली की गाईच्या शेणांपासून काहीतरी उपयोग करायचा. मग गाईच्या शेणा शेणापासून गौऱ्यांपासून आम्ही ही पावडर केली. तिथून पुढे मग ह्या मटेरियलचा आम्ही कापूर यूज केलं, मध आणि पाणी मिक्स करून आम्ही सेम त्यातच ऑलरेडी असतो की त्याच्यापासून हा नवीन प्रॉडक्ट म्हणून गाईच्या शेणापासून केमिकलयुक्त म्हणून अगरबत्ती हा नवीन प्रॉडक्ट तयार केलेले.
ताई, विक्री वाढवण्यासाठी आतापर्यंत तुम्ही कोणकोणते मार्ग अवलंबले आहेत किंवा यु- वापरले आहेत?
थोडक्यात आपली अगरबत्ती जर आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायची असेल, स्टार्टिंग आम्ही अशी केली की गावागावातून पहिलं फिरलो, की जेणेकरून सांगितलं की बाबा आम्ही तुमच्या गावाच्या शेजारची लोक आहेत, की आम्ही अशी अगरबत्ती बनवतोय.
येस,
मग त्या लोकांच्या घराघरापर्यंत पाच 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 वाल्या पॅकेटपासून आम्ही सुरुवात केली की तुम्ही वापरून बघा पहिले, मग तिथून पुढे आमच्या सेंटरला येऊन भेट द्या किंवा न जमल्यास तुम्ही कॉल करा, आम्ही तुम्हाला येऊन ती अगरबत्ती देऊ. असं घेत घेत आम्ही किमान एक अशी वीस ते पंचवीस गावं पायाखाली घेतली एका एका दिवसाला, जेणेकरून पाच पाच गावं चौघी मिळून आम्ही जायचो आणि घराघरात अगरबत्ती पोहोचवली. त्याच्यानंतर थोडक्यात आम्ही दुकानं घेतली, तळेगाव, वडगाव, कामशेत अशी दुकानं घेतली. त्या दुकानांपर्यंत जाऊन भेट दिली, त्या दुकानवाल्यांना ते अगरबत्ती पोहोचवली, जेणेकरून की दुसऱ्या वेळेस आम्हाला जर तुम्हाला जर लागलाच माल तर आम्हाला फोन करा. अशा प्रकारे आम्ही आमची अगरबत्ती बाहेर विकायचा प्रयत्न केला. स्टॉल लावले पंचायत समिती थ्रू किंवा तळेगावला, वडगावला, पुण्याला असे स्टॉल लावले आणि त्याच्यामार्फत आम्हाला आता लोकांकडनं कॉल येतात की बाबा तुमची अगरबत्ती आम्हाला मिळेल का, मग त्यानुसार आता आम्ही अगरबत्ती घरपोच देतो, सेंटेड अगरबत्ती.
बरोबर. जर विचार केला ना आपण महाराष्ट्राचा, तर अ, महिलांचं प्रमाण व्यवसायाकडे खूप सारं कमी आहे.
हो,
आता जे उमेद असेल किंवा बाहेरच्या ज्या एन जी ओ असेल त्यांच्यामुळे बचत गटाच्या मार्फत महिला व्यवसायात येत आहेत. तर तुम्ही अशा महिलांना काय संदेश द्याल की बाबा त्यांनी या व्यवसायात या यायला पाहिजे?
आत्ताची सध्याची परिस्थिती पाहता तर काही असं आहे की गावा ठिकाणी तरी असं असतं की काही काही लोकांच्या कुटुंबातून बाहेर जाण्यासाठी नकार असतो की नाही जायचं, आणि ज्या शिकलेल्या आहेत त्या सुद्धा घरी बसतात, ज्या शिकलेल्या नाही त्या अशा समजून घरी बसतात की जेणेकरून बाबा शिक्षण नाही त्याच्यामुळे कामाला आपल्याला कुठे जाता येणार नाही. त्याच्यामुळे त्या महिलांनी मला तरी असं वाटतं की घर बसल्या जागी की काही ना काही व्यवसाय निवडावा, जेणेकरून त्यांच्या कुटुंबाला आधार होईल.
असा त्यांनी व्यवसाय एखादा निवडावा की आम्ही पण त्याच्यातूनच गेलेलो आहे आणि आता आम्हाला असं वाटतंय की आम्ही ज्या परिस्थितीतून गेलेलो आहे तेच त्याच महिलांनी आमचं थोडंफार म्हणजे आता गावात ज्या महिला आमच्याकडे पाहतायत त्यांनाही वाटतं की बाबा त्यावेळेला जर आम्ही ह्यांच्यात इन्व्हॉल्व झालो असतो तर आपल्यालाही आता चार गोष्टींचा फायदा झाला असता. म्हणजे असं आम्हाला वाटतं की चार महिलांनी घरी बसल्या जागी काहीतरी व्यवसाय निवडावा किंवा पापड असेल किंवा काही उन्हाळी भरपूर व्यवसाय आहेत की ते जेणेकरून त्यांनी करावेत असे.
आता व्यवसाय पाच वर्ष झालं एकदम व्यवस्थित चालू आहे आपला, तर आता भविष्याच्या फ्युचरचं नेमकं कसं ठरवलंय नियोजन, की व्यवसाय आपल्याला कुठं न्यायचा आहे, कसं करायचं आहे किंवा वाढवायचा आहे, काय प्लॅनिंग आहे?
प्लॅनिंग असं आहे की आता आपण पाच वर्ष चौघींनी एकत्र केलेले आहे काम आणि या पाच वर्षात जो नफा तोटा झाला चौघींनी मिळून आम्ही तो म्हणजे नाही का एक्सेप्ट केला की बाबा तोटा तर तोटा, फायदा तर फायदा, असा आम्ही चौघींनी मिळून आम्ही एकत्रितपणाचं काम केलं. तर इथून पुढं असं प्लॅनिंग आहे की आता जो एक टन माल काढतोय तो आपला पाच टन कसा जाईल इथून पुढे याचा प्रयत्न जास्तीत जास्त चालू आहे. आणि पाच टन जर काढायचं म्हटलं तर आपल्याला पाच एक महिला किंवा दहा एक महिला वाढवाव्या लागतील असा प्लॅनिंग आहे पुढचा, की जेणेकरून अजून एक दोन तीन मशिनी वाढवणे, लेडीज कामाला लावणे आणि दुसरं तिसरी गोष्ट अशी की आपला जो एक टन माल आता सध्या जातोय त्यातून आपल्याला पाच टन कसा जाईल याच्याकडे जास्तीत जास्त आपल्याला लक्ष द्यायचंय.
बरोबर. नवीन उद्योजकांसाठी काय सल्ला द्याल?
नवीन उद्योजकांसाठी सर सल्ला असा देऊ, बिझनेस निवडा तुम्ही, पण निवडताना त्याचा पूर्ण विचार करा की ह्यातून आपल्याला पुढं फायदा आहे नाही आहे, तोटा आहे काय, सगळा विचार करून तो बिझनेस निवडा की त्यातूनही आपल्या जर खेडेगावात निवडला महिलांनी की आपण आपला व्यवसाय करतोय आपल्या घरच्यांचा आणि आपण चार महिला अजून कशा ॲड करू शकतो, हा असा व्यवसाय निवडा, हे मी सगळ्यांना सांगू इच्छिते सर.
अगरबत्ती बनवण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते?
अगरबत्ती बनवण्याची प्रोसेस अशी चालते. अगरबत्तीची जी पावडर आहे ती एक किलो घ्यायची. ती एक किलो घेतल्यानंतर ती पावडर आपली मिक्सरमध्ये टाकायची. त्याच्यानंतर सहाशे ग्रॅम पाणी घ्यायचं, ते त्याच्यात ओतायचं, मिक्सरमध्ये फिरवायचं, मग ती पावडर काढायची. पावडर काढल्यानंतर मग ती आपल्या मशनीमध्ये टाकायची. मशनीमध्ये टाकल्यानंतर एका साईडला जर एका साईडला बांबू स्टिक ठेवतो आपण, मग ती पावडर ज्या वेळेला आपण मशनीमध्ये टाकतो, मशीन चालू केली का मग ती अगरबत्ती बनवून बाहेर पडते. ती म मशीन बाहेर फेकते ती अगरबत्ती आणि मग ती काढायची एका ट्रेमध्ये. ट्रेमध्ये काढली का ती मग उन्हामध्ये वाळत घालायची. वाळल्यानंतर आपण सेंट करतो या अगरबत्तीला. अगरबत्ती सेंट झाली की ती एक दिवस ठेवायची पिशवीमध्ये बांधून. बांधून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती आपल्याला बॉक्समध्ये पॅक करायची आहे आणि बॉक्समध्ये पॅक केल्यानंतर मग ती अगरबत्ती बाहेर जाते. एक अगरबत्तीची क्वालिटी अशी असते की रो मटेरियलचा बंच बांधला जातो अर्धा किलोचा आणि एक मट एक बंच असा असतो की सेंट करून तो बंच ठेवावा लागतो, मग पॅकिंग होऊन तो बंच बाहेर जातो.
प्रेक्षकांना उद्योग मार्ग तुमच्यासाठी असेच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्यवसायासोबत किंवा नवीन ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.